त्यामुळे
पण पण या गोष्टीबद्दल तुम्हाला कोणत्याही टप्प्यावर की आपण ते बघायला पाहिजे होतं, ते करायला हवं होतं असं वाटलं नाही? की म्हणजे याच्यामध्ये एक भारतातली एक मोठी गायिका, म्हणजे जी तुमचं तुमचं काम मोठंच आहे त्याबद्दल काही शंकाच नाही, पण ते आणखीन मोठं, आणखीन मोठ्या वर्गासमोर जाणारं असं काहीतरी होऊ शकलं असतं, ते ते आपण त्याला नाही, त्याच्याकडे आपण त्यावेळेला दुर्लक्ष केलं, असं कधीतरी मनामध्ये येतो विचार?
मी दुरून नाही, कारण मी जेव्हा मी म्हटलं ना की एक दोन गाणी मी गाऊन पाहिली, त्यावेळेला तिथल्या लोकांचं जे वागणं होतं ते मला काही पटलं नाही. मी म्हटलं ना की आईवडिलांचे जे संस्कार आहेत की नाही, ते मला अशा पायऱ्या चढून मी करणार नाही. आणि योगायोगाने असं झालं की मी जगभर क्लासिकलचे कार्यक्रम करत होते. साधारण ब्याऐंशीच्या सुमाराला, ब्याऐंशी चौऱ्याऐंशी, इंग्लंड, अमेरिका, कॅनडा बऱ्याच ठिकाणी मी क्लासिकलचेही कार्यक्रम केले, सुगम संगीताचे कार्यक्रम केले. आणि jasrajजींनी मला इतकं सुंदर शास्त्रीय संगीत शिकवलं की धोबीपछाड शास्त्रीय संगीत नाही, म्हणजे वृक्ष शास्त्रीय संगीत नाही, त्यांचं गाणं हे लालित्यपूर्ण होतं, सौंदर्यपूर्ण होतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की अरे आपण यातही काम करावं.
पण तुमचं जे काम आहे मुळामध्ये खूप मोठं काम जे तुमच्या हातून झालं असं मी म्हणेन, ते kusumagraj, indira sant, shankar ramayani, खूप मोठ्या कवींच्या उत्तम उत्तम म्हणजे उत्तमातल्या उत्तम कवितांना तुम्ही स्वरबद्धही केलं आणि गाऊन अजरामरही केलं. हे करावं असं का वाटलं?
मी म्हटलं ना, ह्या सगळ्या कॅसेट्स काढायचं विचार nirmala काकूंचा होता की पद्मजाचं नाव व्हावं. आणि पहिली कॅसेट ही shubhra phulanchi ज्वाला इतकी गाजली त्या काळी चौऱ्याण्णव पं पंच्याण्णव शहाण्णवच्या सुमाराला की त्यांनी विचार केला की अजूनही आपण काही करूया. पण मध्ये एक प्रसंग असा घडला की Janasthan पुरस्काराच्या वेळेला त्या वर्षी इंदिरा संतांना तो पुरस्कार दिला जाणार होता आणि आम्ही गेलो होतो सकाळी भेटायला कुसुमाग्रजांना. ती माझी आणि त्यांची पहिली भेट होती आणि मला इतका आनंद होत होता आज कुसुमाग्रजांना भेटायचं, साहित्यातलं सगळ्यांचं दैवत वादातीत. आणि त्यांनी मला माझी ही shubhra phulanchi ज्वाला बहुतेक ऐकली असावी, त्यातलं सर्वस्व तुझला वाहुनी मला त्यांनी गायला सांगितलं. मी त्यांच्यासमोर गायले आणि त्यांचे डोळे भरून आले होते.
हम्म.
एवढं झाल्यानंतर चला आता निघायचं, श्रीराम असं ते म्हणायचे.
हो.
श्रीराम म्हटलं की चला उठा, म्हणजे <laughs> बेल वाजली आता, आता निघा.
हां, म्हणजे तो आता निघा.
पण ते काही म्हणेनात, श्रीराम काही म्हणेनात. मी म्हटलं हरे राम, आता श्रीराम कधी म्हणणार आहेत? तेवढ्यात त्यांनी मला सांगितलं, पुन्हा एकदा सर्वस्व घाल का. अरे माझ्यासाठी मोठा मान होता तो. तो मी गायले, त्यांचे गळागळा अश्रू वाहत होते त्यावेळेला. त्यांची पहिली भेट अतिशय संस्मरणीय अशी झाली. संध्याकाळी मी त्या कार्यक्रमात मी गाणार होते. चार पाच तास भाषणं लांबली होती, बराच वेळ चालल्यामुळे भाषणं लोक बहुतेक कंटाळले असावेत. सगळ्यात शेवटी दोन कविता मी गायल्या इंदिराबाईंच्या, रक्तामध्ये ओढ मातीची आणि कधी कुठे न भेटणार. नामासंत गेल्यानंतर त्यांनी ती कविता लिहिली होती. कधी कुठे न भेटणार, कधी न काही बोलणार, कधी कधी न अक्षरात मन माझे ओवणार. ती इतकी आर्त कविता होती की ती कविता झाल्यानंतर काही सेकंद टाळ्याच वाजल्या नाहीत.
हं.
माझ्या पोटात खड्डा पडला, म्हटलं आता काय मी बरोबर गायले ना. पण नंतर जो पा टाळ्यांचा धुवाधार पाऊस होता, त्याच्यानंतर Kusumagrajांनी मला आत बोलवले असं मला टेंबे काकांनी, पत्रकार टेंबेंनी निरोप दिला. मी आत ग्रीन रूममध्ये गेले. माझ्याबरोबर सुनील होता, दातार बाबा होते. आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, पाठ थोपटून सांगितलं, पद्मजा मी तुम्हाला माझ्या काही कविता, इंदिराबाईंच्या काही कविता आणि रामाणींच्या काही कविता निवडून देतो, त्याची कॅसेट करायची, त्याचे अल्बम्स करायची जबाबदारी तुमची.
ओ.
मला टेंबे काका म्हणाले की आजपर्यंत तात्यासाहेबांनी आम्हाला कधीही माझ्यासाठी हे करा असं सांगितलं नाही, तर हे फार मोठी पद्मजा मानाची जबाबदारी आहे ही तुझ्यावरती. म्हटलं नक्की करणार. आणि त्यांनी सांगितल्यानंतर हे करणं हे नुसतंच शब्द वाचले आणि चाल कोणीतरी दिली म्हणून गाणं हे माझ्या स्वभावात नाही.
हं.
मग त्यांची सगळी पुस्तकं, हां आठ दिवसात तात्यासाहेबांनी मला सगळ्या कविता, हां सगळ्या निवडून आठ दिवसात मला कविता निवडून दिल्या. मग त्याला त्यातल्या काहींना girish joshi नी चाल लावली, काहींना मी चाली लावल्या. आणि मग हे सत्र असं सुरू झालं की मी त्याच्यात भरपूर त्या कामात अडकले. आणि मग फिल्म इंडस्ट्रीकडे जाण्याचा माझा इरादाच बंद झाला, कारण तिथे मिळणारी, कोणालाही स्त्रीला मिळणारी वागणूक ही वेगळी असते.